नमस्कार, Pc Fashionमध्ये एकतीस इंचाचा ब्लाऊज कट करतोय मुहूर्ताचा. मुहूर्ताचा एकतीस इंचाचा ब्लाऊज आहे, साडेसात फिटिंग आहे याचं. माया थोडा जास्त घेतलेला आहे कारण मुहूर्ताचा ब्लाऊज आहे, नंतर तिला मोठ उसवता येईल अशा पद्धतीनं. साडेसात इंच साडेसात फिटिंगचं ब्लाऊज आहे हा. उंची चौदा घेतलेली आहे याचं, उंची चौदा आहे. हे शोल्डर शोल्डरचा साईज साईज हे शोल्डरची उंची शोल्डरची उंची साडेपाच घेतलेली आहे. गळा रुंदी पाच बरोबर पाच घेतलेली आहे, ही बरोबर पाच आहे. त्यात गळा रुंदी दोन आहे आणि शोल्डर तीन आहे. गळा रुंदी दोन, शोल्डर तीन मिळून पाच झालेलं आहे. हे मागील मागील बाजू हा आहे. हा मागील उंची गळा उंची बरोबर अकरा आहे. मागील गळा उंची आता हे शोल्डरला शोल्डरला आकार देऊया आपण. हा मागील बाजूचा हा आहे, त्यामुळे दीड इंच घ्यायचा आहे. दीड इंच इथं घेऊन ही ह्या रेषेची मध्यभाग आणि ह्या रेषेची मध्यभाग असं शोल्डर जोडायचं आहे. ह्या रेषेचा मध्यभाग इथं अडीच येतोय. ही उंची आपण पाच घेतलेली आहे त्यामुळे हे अडीच येते. साडेपाच घेतलं तर पण अडीचच येईल मध्यभाग, एवढं पण कमी. आणि हे पण पाच येते त्यामुळे इथं पण अडीच आले, हे बरोबर शॉर्ट आलेलं आहे. आणि हा मागील शोल्डरचा आपण हे केलेलं आहे, आकार दिलेला आहे. ह्याला गोलाकार करून घेऊया थोडासा. ही मागील बाजू तयार झालेली आहे. मागील गो गळा गळावी गोलच आहे कस्टमरचा. ही मागील बाजू तयार झालेली आहे. आता कटिंग करून घ्यायचं आहे मागील बाजू, मग पुढची बाजू आखून घ्यायची. हा मागील बाजू झालेला आहे. हा मागील बाजू झालेला आहे. ह्याप्रमाणे हा पुढील बाजू आखून घेतलेला आहे. तर हा मागील बाजू साडे चौदा घेतला तर त्यामुळे पुढील बाजू साडे साडे चौदा घेतलेली आहे. ही साडे चौदा, मुंडा उंची साडेपाच, गळा रुंदी सव्वा पाच, गळा उंची सव्वा पाच. ही शोल्डर पट्टी आहे. शोल्डर पट्टी इथं तीन, ही अडीच अडीच. आता हा मुंड्याला समोरच्या साईडला द्यायचा आहे आकार, एक इंच येणार इथं, एक इंच. आता मागचा कसा घेतलाय तसाच ह्याचा मध्यभाग काढायचा आहे. इथं पाच सव्वा पाच त्यामुळे अडीच येणार आहे. इथं शिलाईमध्ये जाणार त्यामुळे अडीच इथं येते मध्य. हा पण पाचला आहे त्यामुळे ह्याचा अडीच येते मध्य. हा मध्यकडून हा जोडून घ्यायचा आहे. हा झालेला आहे. हा गळ्याला गोल आकार दिलेला आहे.